हे संग्रामभाऊ अध्यक्ष होतं, आमचं घर फुलून जायचं, फुलून गर्दी. आणि साला मी पहिल्यांदा मंत्री झालो, मला माहीतच नव्हतं ही गर्दी तात्पुरती आहे. मला वाटायची खरंच गर्दी आहे. आणि मी येईल त्या माणसाला सोलापूरवरनं भाकरी मागवली आहे. भाकरी सगळं याच भानगडीतलं आहे टोटल. मी तर राणे साहेब, आपण जरा धाडस करायला पाहिजे. भ्रष्टाचारची लिस्ट काढून ही गडी जर आपण वळी वळीनं जर आत घालायला सुरुवात केली तर यांच्या चड्ड्या पिवळ्या झाल्याशिवाय राहणार नाही. ही जातीची कुठं? कारण या महाराष्ट्रामध्ये जसं तुम्ही बोलता राणे साहेब, त्याच पद्धतीनं आक्रमकपणानं सगळ्या लोकांनी आता बोलायला लागलं पाहिजे आणि यांच्या छाताडावरती पाय ठेवून उभा राहिलं पाहिजे. तुम्हाला मी सांगतो राणे साहेब, मी मंत्री झालो, देवेंद्र फडणवीस नसते तर मी मंत्री झालो असतो, मी आमदार झालो असतो. आता राणे साहेब दुसऱ्यांदा मंत्री आमदार झालो. इथं आमचे नेते आहेत, बाबा आहे, संग्रामभाऊ आहे. आमच्या अख्ख्या जिल्ह्याला मी परत आमदार होईल हे कुणाचं माझं नावच कुणाच्या ध्यानात नव्हतं. सगळं गडी मला विसरलं तर बरोबर आहे की नाही? कोण म्हणजे काही वेळा चर्चा असतात ना, ह्यो शर्यतीमध्ये आहे, तो शर्यतीमध्ये आहे. मी कुठंच नव्हतो, शर्यतीत नव्हतो, कुठं नव्हतो. जरा मला चाहूल लागली आपलं जमतया. मग आम्ही दोघांनी ठरवलं बाहेर लय दंगा करायचा नाही, कारण बाहेर दंगा केला की जिल्ह्यातलं मोठं गडी पळतच सुटणार. हे कसं पाहत आहे, हे कसं नालायक आहे, ह्याला घेतल्यावर कसं वाटोळ होणार आहे. आम्ही म्हणलं नाव होईल तर एकच म्हणायचं, आमचं जमत नाही, आमचं जमत नाही. मग त्यांना बी वाटलं हे जर जमत नाही, माझं जमल्यावर गडी आपू खाऊन झोपली. राणे साहेब तुम्हाला आश्चर्य वाटल, माझं जमलं, साला माझा सत्कार करायला बी कोण मोठा गडी आला नाही. का बाबा तुम्ही आला? बाबा उशीर आलो, बाबा आलेलो होता, आपलं मजा केली मी. गडी कोण संग्राम अहो राणे साहेब, मी राजकारण जवळनं बघितलं, तुम्ही आम्ही टिकलोय, आपण लढतोय म्हणून. नाही लय वाईट आहे हो. मागच्या दारानं आलो की गडी हसते त्या आम्हाला, म्हणजे आम्ही झेंडा बांबू लावला या. आता आम्हाला बांबू नको. निश्चितपणानं गोपीचंद पडळकर हा विधानसभेचा राणेसाहेब तुमच्या बरोबर आमदार म्हणून खांद्याला खांदा लावून असणार.
पहिलं भानगड अशी व्हायची, मी माढा लढवला, 5 लाख मतं पडली. पडळकर साहेबांनी सांगली लढवली, 4 लाखाच्या आसपास मतं मिळवली. म्हणजे आम्ही लढायला कमी नाही, पण आमचा प्रॉब्लेम काय आहे राणे साहेब, आम्हाला लगेच घेरलं जातं, कारण आम्ही सामान्य कुटुंबातलं आहे. पण एक गोष्ट राणे साहेब तुम्ही म्हणला ते खरं आहे, आम्ही काय कमवलं नाही, त्यामुळं आम्हाला कमवायची भीती अजिबात वाटत नाही. कोण बी गडी केवढा बी मोठा येऊन दे, आम्ही त्याला टक्कर मारतच असतो. आणि म्हणून निश्चितपणानं बहुजन समाजाचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं कोण काम करत असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. आता फडणवीसवर ही गडी का जळायला लागली ती? कारण पवाराला माहित आहे ते दूध संघ काढीत नाही, कारखाना काढीत नाही, बँक ह्यो सोन्या चांदीचा तालुका आहे, म्हणजे सोनावाला चांदीवाल्यांचा तालुका आहे. ही माणसं देशाच्या कोणत्याही राज्यामध्ये ह्या तालुक्यातली माणसं आहेत. जाईल तिकडे सोन्याचं दुकान आहे, त्यांचं बंगला 2-2 कोटीचा आहे, तर राहते ती तिकडं, जबरदस्त माणसं आहेत. म्हणून मी बी धावत पळत आलो, कारण आपल्याला सोन्याचा मुकुट मिळेल. आणि तुम्ही आल्यामुळं मला वाटलं त्यात हिरं बी घालतील, कारण ही माणसं साधी सुधी नाही, जबरदस्त आहे. पण पंकज भैया पुढच्या वेळचा वाढदिवस जरा वाढवा, श्रावण महिना संपल्यावर घ्या की. घेऊन घेऊन तुम्ही श्रावणात घेतलाय, आयुष्य गेलं यांचं वांगे खाण्यात. पुढचा जरा चढ धरा, काय लक्षात. मग आम्हाला मी जरा बरं वाटलं. आता गेलो बायकोला काय सांगू, ती म्हणेल काय खाऊन आलाय, तिला सांगू गावात खाऊन आलोय.